तर हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा ह्या नवीनशा व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर दिवाळी आलेली आहे, दिवाळीसाठी आपण आता साड्या वगैरे घेतो, तर त्याच्यावरची ब्लाऊज डिझाईन कशी शिवली गेली पाहिजे किंवा कशी छान वाटेल ह्या युनिकमध्ये, तर तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर माझ्याकडे एका कस्टमरने ब्लाऊज टाकलेला आहे, त्याची वरची डिझाईन काटपदर साडीवरचा आहे आणि त्यांनी खूप युनिक डिझाईन केलेली आहे. तर अशी सुद्धा तुम्ही तुमच्या साडीच्या ब्लाऊजला शिवू शकता. आणि कसं होतं, ज्यावेळेस ब्लाऊज तुमचा छान असेल, अट्रॅक्टिव्ह असेल, तर तुम्ही साडी पण खूप छान दिसते. तुमची साडी कमी पैशाची असली तरी चालेल, पण तुमचा ब्लाऊज जर खूप छान असेल ना तर तुम्ही सुद्धा खूप सुंदर दिसतात. तर त्यामध्येच बघा, मी काटपदर साडीवरचा ब्लाऊज शिवलेला आहे आणि माझा वेळ पण ह्याला भरपूर गेलेला आहे, तशी शिलाई पण आहे, पण खूप सुंदर झालेला आहे बघा. दाखवते मी, तरी अजून प्रेस नाही केलेलं बघा, प्रेस केले आणखी छान वाटेल. तर अशी मी केलेलं आहे, याला बघू शकता कशी डिझाईन आहे याची. तर ह्याला कॉन्ट्रास्ट थोडासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि इथं पण थोडासा असा आकार घेतलेला आहे बघा, थोडासा ब्रॉडमध्ये इथं असा थोडा आकार दिलाय, थोडेसे मध्ये मणी लावलेले आहेत आणि खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. आणि प्रिन्सेस कटमध्ये शिवलेला आहे बघा, पुढून पण असा आकार दिलेला आहे आणि एल्बोपर्यंत स्लीव्स ठेवलेले आहे. स्लीव्स पण दाखवते तुम्हाला. आणि लटकनवाली लेस लावलेली आहे बघा, त्याला एल्बोपर्यंत स्लीव्स ठेवलेले आहे आणि लटकनवाली ही लेस लावलेली आहे. ही 50 रुपये मीटर भेटते बघा आपल्याला. तर कमी साईजचा ब्लाऊज असेल साधारणतः 28 छातीपर्यंत, साधारणतः 28, 30 किंवा 32 छातीपर्यंत जर असेल तर 1 मीटरमध्ये 2 ब्लाऊजला आपण लेस लावू शकतो, कारण एल्बोला एवढीच लावायची असते, त्याच्यामुळे आपण तेवढी लावली तरी आपल्या 50 रुपयामध्ये आपण 2 ब्लाऊज कव्हर करू शकतो. तर अशी मी तुम्हाला टेक्निक सांगत आहे. त्याच्यानंतर ही डिझायनर साडी आहे आणि ह्याचे ब्लाऊज माझ्याकडे भरपूर आले तर बघा, ह्या वर्कमधले आता निघालेले डिझायनर साडीचे. तर पिंकमध्ये हा ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर हा पण ब्लाऊज झालेला आहे. माझ्याच्याने जेवढी डिझाईन त्याला देता येत नाही बघा, कारण ऑलरेडी ब्लाऊजला डिझाईन आलेली आहे आणि त्याला काय आपण डिझाईन करणार ना, तर मी आहे तसंच दिलं आहे, असं शिवलेलं आहे, फक्त एक लेसनी त्याला अट्रॅक्टिव्ह केलेला आहे. तर बघू शकता खूप सुंदर असा हा ब्लाऊज सॉरी, कस्टमर आलं तर त्याच्यामुळं राहिलं मध्ये. आणि काय झालं, माझ्याकडे त्यांनी ब्लाऊज शिवले होते त्याच्यानंतर, आणि खूप जवळचा संबंध बरं का, मला एक सांगायचं, कारण ह्याच्यामध्ये खूप अनुभव आहे, खूप जवळचा संबंध. शिलाई तर त्यांनी माझी एका ब्लाऊजची दिली, एका ब्लाऊजची दिलीच नाही आणि त्याच्यानंतर ते माझ्याकडे आलेच नाहीत. आणि आता जवळचा संबंध असल्यामुळे मला मागता पण येईना. तर असं झालं बघा, ते तर ते बुडल्यागतच झाले 200 रुपये. आणि आता ते लई जागेवर दुसरीकडे शिवून शिवून आले, भारी भारी साड्यांचे ब्लाऊज इतके बिघडले, इतके बिघडले ना, आता ते परत साड्या घेऊन ब्लाऊज घेऊन माझ्याकडे आलेत, म्हणजे मला दुसरीकडे कुठंच जायचं नाही, इथंच जायचं. तर असं होतं बघा, पैसे बुडत जाऊ नका कस्टमरचे, खूप मेहनत असते याला, नाही कळत कस्टमर लोकांना, कारण इथं कंबर आणि पाठी एक होते, हे पैसे तळतळाट असतो तो एक प्रकारचा. अजिबात पैसे बुडत जाऊ नका. तुम्हाला पाहिजे तसं ब्लाऊज जर शिवून दिल्यावर तुम्ही पैसे नक्कीच दिले पाहिजे. तर जाऊ दे आता. तर हा प्रिन्सेस कटमध्ये शिवलेला आहे मी बघा, आणि पाठीमागून पण गोलगळा केलेला आहे आणि एक नॉट दिलेली आहे. ही नॉट पण ह्याच कलरमध्ये थोडीशी गोल्डन आणि लेस सिल्वर. तर ह्याच्यामध्ये दोन वर्क आहेत बघा, एक गोल्डन सिल्वर वर्क आहे, त्याच्यामुळे मी गोल्डन सिल्वर दिलेला आहे. जेवढी डिझाईन आली ह्याला तेवढी मी डिझाईन ह्याच्यात बसवलेली आहे. वाटलं तर मी ह्याला लटकनवाली लेस लावेल, म्हणजे आणखी आणखी छान दिसेल. तर बघूया काय होतंय ते. तर हे दोन ब्लाऊज मी शिवले होते, कसे वाटले ही डिझाईन तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. छानशा व्हिडिओला लाईक कमेंट जरूर करा.